विद्याप्रसारक मंडळ ठाणे या प्रतिष्ठित शैक्षणिक संस्थेच्या नव्वद वर्षपूर्तीनिमित्त ठाण्यामध्ये विशेष सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. एकोणीसशे पस्तीसमध्ये स्थापन झालेल्या या संस्थेने आजवर दोन लाखांहून अधिक विद्यार्थ्यांना शिक्षणाचे संस्कार दिले असून मंडळाच्या विविध शाळा व महाविद्यालयांमध्ये दररोज सुमारे सतरा हजार विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. व्ही पी एमची अखत्यारीत डॉक्टर बेडेकर विद्याप्रसारक मंदिर, जोशी बेडेकर महाविद्यालय, बांदोडकर विज्ञान महाविद्यालय, विधी महाविद्यालय, व्यवस्थापन अभ्यास संस्था तसेच वेर्णेकर व ठाणे येथील अभियांत्रिकी महाविद्यालयांचा समावेश आहे. लंडनमध्ये दोन हजार नऊ साली स्थापन केलेली व्ही पी एमची London Academy of Education and Research ही त्यांची आंतरराष्ट्रीय कामगिरी ठरलेली आहे. विद्याप्रसारक मंडळ ठाणे या प्रतिष्ठित शैक्षणिक संस्थेच्या नव्वद वर्षाच्या गौरवपूर्ण प्रवासानिमित्त येत्या रविवारी सायंकाळी पाच ते दहा या वेळेमध्ये चंदनी येथील कॉलेज कॅम्पसच्या टर्फवरती विशेष सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. या कार्यक्रमामध्ये ओमकार दादरकर यांचे शास्त्रीय संगीत आणि पंडित राकेश चौरासिया यांचं बासरीवादन सादर होणार आहे. शिक्षण व कला रसिकांनी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन मंडळाचे कार्याध्यक्ष डॉक्टर महेश बेडेकर यांनी केलं आहे.
तीस तारखेला, तीस नोव्हेंबरला संध्याकाळी पाच ते दहा या वेळामध्ये ठाणा कॉलेज कॅम्पस जे आहे तिकडे जे टर्फ आहे तिकडे हा सांगीतिक कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. तुम्ही म्हटल्याप्रमाणे विद्याप्रसारक मंडळाला नव्वद वर्ष पूर्ण झाली आणि या नव्वद वर्षामध्ये जी काही विद्याप्रसारक मंडळाची वाटचाल आहे, म्हणजे एक खाजगी मराठी शाळा शाळेपासून ते आज इंजिनिअरिंग कॉलेजपर्यंत, यू जी ते पी जी असे जवळजवळ अडीच ते तीन लाख विद्यार्थी विद्याप्रसारक मंडळामधून शिक्षण घेऊन गेलेले आहेत. ॲट एनी टाईम सतरा ते अठरा हजार विद्यार्थी कॅम्पसमध्ये असतात आणि आमचा खूप मोठा परिवार आहे आणि हा आमचा खरा म्हणजे पारिवारिक कार्यक्रमच आहे. सगळ्या परिवाराला, आमच्या विद्याप्रसारक मंडळाच्या परिवाराला आम्ही बोलवलेलं आहे. आमचे सगळे आजी माजी शिक्षक, सगळे विद्यार्थी, आत्ताचे शिक्षक जे आहेत या सगळ्यांना आम्ही आमंत्रण दिलेलं आहे. एवढंच नव्हे, खरं म्हणजे ठाण्यातलं हे पहिलं कॉलेज आहे आणि ठाणेकर, सगळ्या ठाणेकरांना आमचं हे इन्व्हिटेशन आहे. हा कार्यक्रम विथ इन्व्हिटेशन जरी असला तरी याचं इन्व्हिटेशन सगळ्यांना आहे. ज्यांना विद्याप्रसारक मंडळाबद्दल आपुलकी आहे किंवा ज्यांना संगीताबद्दल आवड आहे त्या सगळ्यांनी त्या दिवशी यावं आणि आमचा उत्साह वाढवावा. पाचपासून हा कार्यक्रम चालू होणार आहे. आधी छोटासा विद्याप्रसारक मंडळाबद्दल एक छोटी फिल्म असणार आहे. छोटासा विद्याप्रसारक मंडळाचा कार्यक्रम असणार अर्धा तासाचा. नंतर ओमकार दादरकर यांचं गायन असणार आहे, क्लासिकल, सेमी क्लासिकल असं छोटासा मध्यंतर असेल आणि नंतर ओम चौरसिया यांची बासरी असणार आहे. असा हा सांगीतिक आणि बासरीचा कार्यक्रम आहे. तर माझा अपील आहे सगळ्यांना, सगळ्या विद्याप्रसारक मंडळाच्या हितचिंतकांना, सगळ्या ठाणेकरांना की नक्की त्या दिवशी तुम्ही या. तुमच्याकडे इन्व्हिटेशन असेल किंवा नसेल, या कार्यक्रमाला या. ओपनमध्ये कार्यक्रम आहे. हल्ली ओपनमध्ये कार्यक्रम खूप कमी होतात. सध्या हवा खूप चांगली आहे. नक्की या त्या दिवशी. मी खात्रीने सांगतो तुम्हाला कार्यक्रम आवडेल.